बदनापूर येथील पवार वस्ती समस्यांनी ग्रस्त, नगरसेवकावर नागरिकांचा संताप. बदनापूर शहरातील वार्ड क्रमांक पाच मधील पवार वस्तीमध्ये अनेक मूलभूत समस्या निर्माण झाल्या असून स्थानिक नागरिकांसह महिला वर्ग नगरसेवकांवर तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. वस्तीतील नागरिकांचे म्हणणे आहे की शाळकरी मुलांना शाळेत ये जा करताना मोठा त्रास सहन करावा लागतो. रस्त्यांची दुरावस्था इतकी बिकट आहे की एखादी व्यक्ती आजारी पडला तर त्याला या रस्त्यावरून रुग्णालयामध्ये कसे न्यायचे असा प्रश्न उभा राहतो. याशिवाय वस्तीतील लाईट गेल्यास पर्याय म्हणून सौर ऊर्जेचीही कोणतीही सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे रात्री अंधारातच नागरिकांना मार्गक्रमण करावे लागते. निवडणुकीनंतर नगरसेवकांनी या भागामध्ये कधीही फिरकून पाहिले नाही, तसेच समस्या सोडवण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले, अशी संतप्त प्रतिक्रिया महिला वर्गासह वस्तीतील रहिवाशांनी व्यक्त केली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की पवार वस्तीमध्ये मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची नगरसेवक व प्रशासनाने तातडीने दखल घ्यावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशाराही रहिवाशांनी दिला आहे.
अं, तिथे काय मागणी तुझी?
आमची मागणी आहे, आम्हाला रस्ता करून द्या. आम्ही शाळेत जातो, आम्हाला खूपच प्रॉब्लेम होतो. अ, शाळेत जाताना इथं चिखल खूपच आहे, लेकरं पलडे झलडे गिलडे, त्यांचं पायगी तुटला गिटला तर आम्हाला खूपच प्रॉब्लेम होती. अ, इथं रस्ता खूपच घाण आहे.
अच्छा, कोण शाळेत आहे?
आम्ही आर पी शाळेत आहे.
अच्छा.
इथून खूपच प्रॉब्लेम होती, कारण की नदीला र आता पावसाळ्याचा हे चालू आहे सीझन, तर इथं नदीला पाणी येतं, इथं पुरं पाणी साचतं, आम्हाला प्रॉब्लेम खूपच होती इथं जायला.
त्या, अं, लाईट गेल्यावर अभ्यास कसा होतोय?
आमचा लाईट गेल्यावर अभ्यास होतच नाही, इथं लाईट जाती.
हं. तर आपली काय मागणी?
आमची मागणी आहे रस्ता करून द्या, लाईट अ, सुरक्षा सो हे सोलार ऊर्जाचे लाईट लावून द्या आम्हाला.
बरोबर. तर आपला नगरसेवक कोण आहे?
नगरसेवक अ, मगरे सर यांना आमची विनंती आहे की आम्हाला रस्ता आणि डी पी एवढी ही लाईनची व्यवस्था करून द्या.
तर राहायला कुठे आप सध्याला?
माऊली नगरमध्ये राहतो आम्ही.
अच्छा.
आज एकच
नाव काय?
माझं नाव प्रगती रमेश पवार.
समस्या काय आणि मागणी काय आपली?
आमच्या समस्या एवढ्याच आहे का नगरसेवक साहेबांनी इतर लोक यावं, आमच्याकडं काय दैन चालू आहे हे पाहावं. शाळेत जाते हे मुलं, यांच्याकडं काय आहे काय नाही, जाता येतं का घरीच राहते म्हणून हे पहा. आम्हाला आमच्या वाटाची दुरुस्ती करून द्या, सौर ऊर्जावर लाईट द्यावं आईपासून अं, पवार वस्ती लोक.
अं, नगरसेवक कोण आहे आपले?
आपले
आमच्या पाठीमागे सारे
मगरे.
नगरसेवक मगरे साहेब आहे.
लाईट लावले म्हणा.
अच्छा, तुम्ही या याच्या पहिले मागणी केली होती त्यांच्याकडे?
नाही नाही.
आम्ही काही मागणी नव्हती केली, पण त्यांचं काम आहे ना येऊन पाहायचं.
केलं केलं मी बोलतो, मला सांगू
अच्छा,
मग
आम्ही बोललो, मी बोलतो मग.
तर पुढची भू
मतदानाच्या टायमिंग कशी येते तसं यावं ना एक अर्ध्या वेळेस, असं थोडी आम्ही मागणी करावं म्हणून तवाच यावं.
पुढची भूमिका ठीक.
आम्हाला लाईन दे, थ्री पीची लाईन दे, डीपी म्हणतो.
हो, आम्हाला लाईट नाही राहत तर आम्हाला द्या मोटर चालायसाठी बी थ्री पीची.
हां.
अच्छा, काय नाव आपलं?
मीरा बाबुराव पवार.
की काही ना काही सरोजाची लाईट लावली नाही, आम्हाला काही तोंड दाखिलं नाही. आम्ही इकून तिकून जातो, आम्हाला काही रस्ता नाही यायला. ते जर नाही आले तर आम्ही तिथं त्याला भेटायला जाणार आहे सगळ्या मायला.
तर कोणाला भेटायला जाणार आहे?
ते मगऱ्याला.
मगरे
अच्छा, नगरसेवक आहे का तुमचा?
हा, त्यांना काही तोंड दाखिलं नाही आम्हाला,
नगरसेवक.
अच्छा,
कसा आज झालाय म्हणून.
आम्हाला डीपी द्या सवती.
तर आपली मागणी काय सध्याला?
आणि त्याला सरोजाची लाईट लागते आम्हाला, ह्यो रस्त्यात मुरुम टाकून द्यावं त्यांना आणि आम्हाला येऊन भेटा.
अच्छा
डीपी द्या मला, डीपी सवती म्हणजे
अच्छा
हा, डीपी बी द्यायला पाहिजे त्यांना आम्हाला.
थ्री पीची थ्री पीची थ्री पीची म्हणून
हे बीची डी पी सांग मंजूर.
आम्ही तिकडे गेलो होतो, ते म्हणे तुमच्या मगऱ्याला बोला.
अच्छा
संतोष काका म्हणले आम्हाला अशी.
अच्छा. काय नाव आपलं?
जनाबाई निवृत्ती पवार.
निवृत्ती पवार.
तुमची काय समस्या सध्याला?
आमची समस्या आहे, आम्हाला रस्ता नाही इथं.
हां,
इथं चिखला म्हणजे आम्हाला येणार पडतं, लेकरं बाळं शाळा जा कुठून आम्ही?
लाईन बी नाही म्हणा.
आम्हाला लाईन नाही इथं. आम्हाला लाईट रस्ता पुरा अंधाराचे, सगळ्या जाळ्या जुळ्या काट्या कुठे इथं.
सुरुजाची लाईट
आता आम्ही जा कसं इथून?
आपला वॉर्ड कोणता आहे?
प्रवाह पाच नंबर आहे, पाच नंबर.
पाच नंबर.
कोण आहे नगरसेवक?
अं, मगरे.
येत नाही का इकडं?
येतच नाही. अ, इथून निवडून गेलं, फिरून आलेच नाही पाहायला काय तर.
अच्छा, तुम
नाही तर तोंड दाख.
हा, सांगितलं आम्ही म्हणजे बाहेर यो यो म्हणते, आलेच नाही.
तुम्ही त्याला सांगितलं नाही का? मग काय म्हणते?
हा यो म्हणतेच ते आमचं डीपी आम्हाला हा वायर तुम्हाला डीपी वायर दिलं नाही.
त्याला म्हण नाही येऊन भेटलं तर आम्ही बाया
आता आता
आमची डीपी भंगार डीपी बोलते तो.
येणार आहे.
आता आपली काय मागणी?
आमची मागणी आम्हाला डीपी द्या इकडे दुसरी थ्री पीची चांगली, आम्हाला रस्ता द्या चांगलं.
हां, अच्छा, हां.
आमचं काय लागलं हेच मागणी आम्हाला. मग लाईट लाईन नाही आहे इथे, लाईटच आहे आम्हाला रस्त्याने.
नाव काय आपलं?
माझं नाव किसन रघुनाथ पवार.
ते नगरसेवक अजून ह्या वार्डात येऊन पाहायला तयार नाही.
कोणता वॉर्ड आहे?
निवडून आला तर तिकडेच गेला म्हणा.
पाच नंबर आ, ह्यो
कोण नगरसेवक?
मगरे.
मगरे अजून आला नाही. त्या रोजी ज्या रोजी आला त्या रोजी तोंड दाखवलं, त्याच्यानंतर अजून यायला तयार नाही. आणि जे तोंड पाहून तोंड पाहून काम करू राहिला, जिथं फोकस लागते चार्जिंगचे तिथंच लावले आणि इथं एक फोकस लावला नाही त्यांना.
आमच्या मळ्यात कोणाला दिले नाही
आमच्या डीपीवर त्याला वायर मागितलं, त्यांना वायर आम्हाला आणून दिलं नाही. त्याच्यानंतर आमची जी ही वाटाची सेवा आहे ही सेवा कोणतीही केली नाही. मधात म्हणला होता आम्ही मुरुम आणून टाकू, त्यांना आणून टाकला नाही. जर आता हे शाळेचे पोरं घरी बसले तर याची सेवा त्यांना पुरी इथं येऊन करा, आम्हाला हीच मागणी आहे.
बरं, आपण पुढे काय करणार आता?
आम्ही इथून मोर महिला मंडळानं आम्ही जाऊन नगरसेवकमध्ये जा डायरेक्ट जाऊन आ- हे करणार आहे, मोर्चा
मोर्चा काढू म्हणा.
उपोषणाला बसू.
काढणार आहे.
काय नाव आपलं?
बाबूराव केशवराव पवार.